नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेपग्रो ऑर्गॅनिकाचा प्रतिनिधी. तर आज आपण अं, लेंगरेवाडीमध्ये आलोय प्लॉट वरती डाळिंबीच्या. तर आधी काकांची ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
सदाशिव भीमराव लेंगरे.
तालुका?
आटपाडी.
जिल्हा?
सांगली.
सर, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर वीस पंचावन्न पंचेचाळीस पंच्याहत्तर.
अं, तर आपण स्टेप ग्रो ऑर्गॅनिकाचं रेनकॉल आणि सुडो ही मॉलिक्युल तुम्हाला कोणी सजेशन केला?
हं. जाधव साहेबांनी.
सुधाकर जाधव.
हा, सुधाकर जाधव.
तर तुम्ही हे मॉलिक्युल तेलकट, डांबरी, कूज ह्याच्यासाठी स्प्रेला आणला होता का?
हं. होय होय.
तर तुम्हाला अं, तेलकट, डांबरी अं, किंवा अं, कुजवा ही तुम्हाला कसं रिझल्ट त्याचे कसे वाटले?
हां. हिचा रिझल्ट एक नंबर आहे. दुसरेच पलट डांबऱ्या ही ह्याच्यावर गेलेला आहे.
म्हणजे तुमच्या आसपास जिथं प्लॉट आहे तिथं तेलकट डांबऱ्याचा अति प्रमाण आहे डांबऱ्याचं तिथं.
हा आहे तिथे हा शेजारीच पलट आहे. हा, डांबऱ्याचा आहे.
तसं तुमच्या प्लॉट वरती कुठं डांबऱ्या, कूज कसं दिसतं? एकदम कंट्रोल मध्ये आहे का एकदम जास्त वाढलेला आहे?
नाही नाही, कंट्रोल मध्ये आहे.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता ही तेलकटचे डाग वगैरे, तेलकट एकदम जळालेलं आहे पूर्ण. तर तुम्ही इतर अं, ठिकाणी पण बघा, कुठेही कूज, करपा म्हणजे अं, डांबऱ्याचं कुठेही डाग नाहीत, एकदम कमी प्रमाणात आहेत आहेत पण कमी एकदम प्रमाणात.
न- हा.
आणि इतर आता आसपास पण बागा आहेत, एकदम पूर्ण डांबऱ्याने प्लॉट गेलेला आहे पूर्ण, अं, तेलकटने फुटलेले फळ, तर एकदम असा बेस्ट रिझल्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता, रेनकॉल सोडोचे रिझल्ट कसे आहेत का किंवा काय सांगू शकता?
एक नंबर रिझल्ट आहे.
तर अं, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरावं का ती मॉलिक्युल?
होय होय.
रिझल्ट आहेत शंभर टक्के.
आहे आहे रिझल्ट, शंभर टक्के रिझल्ट आहे.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही एकदा रेनकॉल आणि सोडो वापरून बघा, एकदम अतिशय छान रिझल्ट आहेत. धन्यवाद.